नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला अगदी रबडीच्या टेस्टसारखी लागणारी ही पोह्याची खीर दाखवणार आहे. तर अगदी झटपट अशी बनणारी व तेवढीच टेस्टी अशी अगदी रबडीसारखी चव लागणारी ही खीर तुम्ही नक्की करून पहा. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. कोणाला जर पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की एकदा एकदा ही खीर करून पहा, तुम्ही सारखी करून खाणार. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथे कढईमध्ये मी दो तीन चमचे तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर तुपा तूप यामध्ये थोडंसं जास्त वापरलं तर चव अगदी छान अशी येते. तर पहा, ड्रायफ्रूट भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी एक अर्धी वाटी पोहे आहे तर ते थोडेसे ओल्या नॅपकिनच्या साहाय्याने पुसून घेतलेले आहे. तो आपण या तुपामध्ये छान असे ते आता भाजून घेणार आहे. जेवढे आपण पोहे छान तुपामध्ये भाजेल तेवढे आपल्या खिरीला चव खूप छान असे लागते. तर पोहे भाजून झाल्यानंतर त्यामध्येच दूध ओतलेलं आहे व आता हे आपल्याला शिजण्यासाठी ठेवायचं आहे. तर अर्धा लिटर दुधामध्ये आता मी ते खीर करत आहे. तर खूप छान लागते. आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट आहेत तर तेही यामध्ये टाकावं. यामध्ये थोडीशी जायफळही खिसून टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून छान असे ते शिजण्यासाठी ठेवायची. शिजत आल्यानंतर त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकायची. जर घट्टपणा कमी वाटत असेल तर थोडेसं त्याला स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे अगदी छान एकसारखी अशी दाणेदार अशी आपली ही खीर होते. तर खाण्यासाठी खूप टेस्टी अशी अगदी रबडीसारखी चव येते. तर ही साधी सोपी रेसिपी तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल व तुम्ही पुन्हा अशीच खीर बनवून कराल. तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.